सहा नोव्हेंबर रात्रीच्या जेवणानंतर जे आपण शतपावलीचा व्हिडिओ बनतो तो व्हिडिओ बनवतोय, स्टार्ट करतोय. माहिती सांगत सांगत नवीन लोकांनी अगोदर पहिल्यांदा ऐकायचं की जेवणानंतर लगेच झोपायचं नाही, कारण लगेच जर जेवणानंतर झोपला किंवा एकाच जागेला बसला तर जे खाल्लंय ते फॅटमध्ये जातं, त्यामुळे तुमचं वजन आणि पोट कमी व्हायला लय त्रास होतो. आणि त्याच्यासाठी जेवण झालं की आपण शतपावली हा दररोजचा दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवतो. बरं, शतपावली मी सांगण्यापेक्षा माझ्याबरोबर का करायचं, तुमचं तुम्ही पण करू शकताय. मी ज्यावेळेस करतो त्यावेळेस तुम्हाला आहाराबद्दलची माहिती सांगत असतोय, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बघत बघत शतपावली पण होईल आणि तुम्हाला अधिक माहिती तुम्हाला कळेल की आपण काहीतरी नवीन म्हणजे जे चुकीचं काय ऐकतोय किंवा चांगलं ऐकतोय, बरोबर ऐकतोय किंवा ते तुम्हाला कळेल कशाबद्दल, आहाराबद्दल. त्यामुळं हे ऐका, बऱ्याच समज गैरसमज निघून जातील. आणि सगळ्यात काय महत्त्वाचं तर तुम्ही सुरुवात करा व्यायामाला. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला तो जरा वेगळा वाटेल, बाकीच्यांनी सगळं पूर्ण लोकांनी संपूर्ण कुटुंबासोबत शतपावली करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आता आपण आपल्या मेन मुद्द्यावरती येऊ. वजन वाढताना आज एक व्हिडिओ आमच्या मॅडमने मला लय भारी प्रश्न विचारले होते, तो व्हिडिओ कदाचित तुम्ही बघितला असेल किंवा नसेल, की मला म्हणजे साखर नको, बरेच जण मला साखर नको, मग म्हटलं साखरेने वजन वाढतं, ठीक आहे म्हटलं साखर सोडून दे. परत म्हणली चिकनमध्ये स्टेरॉइड असते, खाऊ नको म्हटलं. परत काय म्हटले, काय म्हटले का
भाज्यांवर आणि फळांवर औषध मारलेलं असतं.
हां, भाज्यांवर फळांवर म्हटले औषध मारले असते, म्हटलं सोडून दे. परत काय म्हटले भातानं पोट सुटतंय, ठीक आहे म्हटलं खाऊच नको, पूर्ण सोड.
पोट सुटते. असा माझाच नाही, अशा जिममध्ये येणाऱ्या प्रत्येक महिलांचा आणि लोकांचा मला वाटतं हाच प्रश्न असावा. आतापर्यंत आम्हाला हेच अनुभव आलेत की प्रत्येकजण हाच प्रश्न विचारतं, खायचं काय?
हां, मग मी काय सांगत असतोय, हे कायम आपल्या घरात तयार म्हणजे मिळणाऱ्या वस्तू, भात चपाती भाकरी हे कायमच आहे. फक्त तुम्ही कोणत्या वेळी कोणते पदार्थ किती प्रमाणात खाताय आणि जे खाताय ते कसं बर्न करताय, म्हणजे तुम्ही शरीराच्या दिवसभरात काय हालचाली करताय हे लय महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांनी पाठ काय केलंय, वीस टक्के व्यायाम ऐंशी टक्के डाएट. मग ह्याच्यामुळं तो व्यायाम वीस टक्क्यावर राहिले ते आणि ऐंशी टक्के डाएटकडे पळायला लागलेत. अरे दिवसभरात काय हालचाली होईनात हे कोण सांगणार, हे कोण बघणं झालंय. सगळ्यांनी चुकीचं केलंय. आता मला चुकीचं म्हणा काय अडचण नाही, मी तर म्हणतो ऐंशी टक्के व्यायाम वीस टक्के डाएट. का खायचं, जगायसाठी खायचं आहे ना, का खायचं, ही गाडी चालवायसाठीच खायचं ना. मग व्यायामच करत नाही आणि तुम्ही ऐंशी टक्के डाएटकडे कुठे निघालाय? खाणं कशासाठी खातोय, कशासाठी आपण, शरीर व्यवस्थित चालण्यासाठी ना. मग ते चालण्यासाठी आधी हालचाली पण पाहिजेत. गाडीचं एखादं चाक पंक्चर झालं तर गाडी चालते का? मग तसं संपूर्ण शरीराचे अवयव हालचालीत पाहिजेत.
हालचाली असतील तर तुम्हाला ओके वाटेल, healthy वाटेल, हलकं वाटेल. आणि हलकं वाटलं की तुम्ही जे काही वजन घेऊन आहात शरीराचं ते आनंदाने घेऊन जगू शकाल. पण काय केलं लोकांनी, वजन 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 लय मोठा विषय केला आहे. त्यामुळं भात भाजी आमटी सगळं खायचं आहे, पण त्याच्याबरोबर भाजी आमटी काय घेतोय, प्रोटीनयुक्त घ्यायला पाहिजे. चपाती घ्या, भाकरी घ्या, भात घ्या, काही अडचण नाही, प्रमाणात घ्या, पण त्याच्याबरोबर प्रोटीनचा आहार पाहिजे. मग प्रोटीन दोन प्रकारे, एक शाकाहारी लोकांसाठी आणि एक मांसाहारी लोकांसाठी. ह्या दोघांसाठी पण आपण सांगत असतोय. जे लोक मांसाहारी आहेत त्यांनी चिकन, मासं आणि अंडी हे प्रोटीनसाठी घ्यायचं आहे. पण ह्याच्यामध्ये चुकतंय काय बघा, मासं तीन नाही चार पीस खातो, रस्सा मात्र वरपून वडतो, नाही तर कुस्करून खातो. म्हणजे इथं परत आपण मसाल्याचं स्पायसी खाल्लं, वजन कमी व्हायच्या ऐवजी वजन वाढणार. काय केलं आपण, रश्श्याकडं व हे केलं. प्रोटीन मिळतंय मी सांगितलं चिकनमध्ये, मी नाही सांगितलं, जे रिसर्च आहे त्याचं सांगतोय. प्रोटीन मिळतंय आपल्याला त्या चिकनच्या पीसमध्ये, माशाच्या पीसमध्ये, अंड्याच्या अंड्यामध्ये. पण आपण काय केलंय, त्याच्यापासून आमटी बनवली. बघा काय केलं, आम-, आमटी बनवून त्या आमटीपासून आपण एक्स्ट्रा कॅलरीज घेतल्या, फॅट घेतली, कार्ब घेतले, आणि हे आपण बघितलंच नाही. मग ह्याच्यामुळे वाढतं आणि परत आपण म्हणतो माझं वजन वाढतंय, वजन वाढतंय. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी असतात, एकदम लहान लहान गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि लय मोठं अवघड नाही, लय मोठा सायन्स नाही. तुम्हाला खा वाटतंय खावा, चहा पिऊ वाटतोय चहा प्या, पण तो चहा पिल्यानंतर तुम्ही हालचाली केलेत का? का चहा पिलाय आणि पुन्हा बसताय, हालचाली करत नाही? तुम्ही जर सात आठ कप चहा पित असाल दिवसभर साखरेचा, त्याला प्रमाणात आणा, कमी कमी करा, प्रमाणात आणा, एकदमच एवढं प्यायची गरज नाही. त्याला थोडं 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 प्रमाणात घ्या. त्याच्याबरोबर प्रोटीन आणि फायबर वाढवायचं आहे, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. प्रोटीनला कुठं बाहेर पळायला सांगितलं का? हे झालं आता शाकाहारी लोकांसाठी आता आपण सांगतोय. मांसाहारी लोक चिकन, अंडी, मासं हे झालं. ह्याच्याबरोबर ह्यात खरं फायबर नसतं बरं का. हे खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांचा विषय काय होतो, पोट साफ होत नाही, उष्णतेचा त्रास होतो, आणि मग परत ते म्हणतात ह्याच्यामुळे मला असं झालं तसं व्हायला लागलं, आता काय करायचं, तिथंच आपण सोडतो. त्याच्यावरती मार्ग पर्याय असतात, ते आपण शोधत नाही. त्याचं काय आहे तर फायबर. फायबर पण कुठून विकत लांब नाही आणायचं. जे आपण बाजार करतो, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर हे घ्यायचं आहे. आता परत आमचे मॅडम म्हटलं हे खाऊन म्हणजे ह्याच्यावर औषधं मारलं असतंय, मिठाच्या पाण्यानं धुवून घ्या. काय सांगतो आणि हे काय करतोय आपण, किरकोळ किरकोळ आहे, मिठाच्या पाण्यानं धुवून घ्या आणि ते कच्चंच खायचं आहे. ठीक आहे. हे फायबर केल्यामुळे तुम्ही जे काही नॉनव्हेज खाल्ले त्याचा बॅलन्स व्यवस्थित होईल. त्याच्याबरोबर आपण कार्ब काय खाणार आहे, भाकरी, चपाती, भात हे खाणार आहे. मग तुमचं मेंटेन झाला, हा मेंटेन जो डाएट हा डाएट बॅलन्स्ड झाला. आता इथं शाकाहारी लोकांनी काय करायचं आहे, सर्व प्रकारचे कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, ह्यातलं काहीही वेगवेगळ्या रेसिपी, इथं पण तोच फॉर्म्युला. स्पायसी करायचं नाही, जास्त रस्सा वगैरे करायचं नाही, कमी तेलाच वापरा, सेमच आहे, बाकी काय नाही. आपलं क्वांटिटी कशाची पाहिजे, त्या कडधान्याची पाहिजे, त्या डाळींची पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये अमिनो ॲसिड कमी असल्यामुळं भात, भाकरी, चपाती आणि कडधान्य हे एकत्रितरित्या ज्यावेळेस आपण खातो त्याच्यामध्ये लिंबू पिळा, थोडंसं तूप घ्या, ठीक आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण ज्यावेळेस एकत्रितरित्या आपण खातो ते संपूर्ण प्रोटीन तयार होतं. सिंपल, साधं, एकदम चुटचुटीत आहे. ह्याच्यामध्ये काय लॉजिक लावलेलं नाही, काय नाही. जे सायन्स आहे ते फक्त मी तुम्हाला साधं संपूर्ण एकत्रितरित्या एकत्रितरित्या खाल्ल्यानंतर मग प्रोटीन तयार होतं. मग ह्याच्यामध्ये आपण उलटं करतो, उसळ एवढी, भात एवढा, भाकरी जास्त, चपाती जास्त, फायबरला सॅलड ह्याच्यात असते पण नसते पण. आणि आपण म्हणतो आम्ही खातो की कडधान्य खातोय, दररोज डाळी खातोय, असं होत नाही. त्याचं प्रमाण बघा, मी काय शिकवतोय प्रत्येक वेळा, कोणत्या वेळी कोणता पदार्थ किती प्रमाणात खाताय, प्रमाण, त्या अन्नाला नावं नाही ठेवायचं, प्रमाण, प्रमाण हे लक्षात ठेवा. मग तुम्हाला कोणीही तुम्हाला तुमच्या शरीराला लागणाऱ्या वजनाशिवाय वाढवून देत नाही. स्वतः स्वतःवरती लक्ष द्या फक्त, काय नाही, फक्त उपाशी बसायचं नाही. ह्या संतुलित आहाराकडे कसं लक्ष द्यायचं? मग चार वेळा आपल्याला बॅलन्स करायचा आहे. चार वेळा का? बऱ्याच लोक म्हणतात आम्ही दोनच वेळा कमी खाणार आहे, म्हणजे कमी खाल्लं की काही वजन कमी राहील. नाही, उलटं होतंय. बऱ्याच लोकांचं बघा, विचारा त्यांना, ज्यांनी ज्यांनी आता काही जणांना तो फॉर्म्युला चांगला आहे, मग तुमचं weight loss झाला म्हणजे पण healthy म्हणू शकत नाही. शंभर टक्के मी माझा मी बरोबर आहे असं म्हणत नाही, सगळे सगळ्या पद्धतीने सांगतात त्यांचं त्यांना बरोबर आहे. कारण ज्या वेळेला हजारो लोक ऐकतात, हजारो लोकांना एक शंभर टक्के त्या लोकांना कुठल्याही एका व्यक्तीचा रिझल्ट येत नाही. काही न वेगळ्या मार्गाने येईल, काही न वेगळ्या मार्गाने येईल, प्रत्येकाला वेगवेगळ्या मार्गाने रिझल्ट येत असतो. मी काय सांगत असतो की आपला मसल लॉस नाही झाला पाहिजे. मग मसल लॉस कसा होतो? तर आपल्या शरीरात प्रोटीन नसेल तर. मसल म्हणजे फक्त बॉडी बिल्डिंगचा workout केल्यानंतर तो मसल नाही, हाडापासून जो मांसल भाग आहे आपला, हाडापासून जो मांसल भाग आहे त्याचीच ताकद, मी मराठीत सांगतो साधं, त्यात तुम्हाला बाकीचं डीपमध्ये काय सांगत बसत नाही, म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने नाही. हाडापासून जो मांसल भाग आहे, समजा बायसेप आहे, आता हा म-, म-, ह्याचा बायसेपचा गोळा थोडक्यात, हा एकदम लूज आहे, मऊ आहे, साईज कमी आहे, तर त्याचीच त्याच्यासाठी ती टोनमध्ये राहण्यासाठी प्रोटीन काम करतं. मग ती मसल लॉस होऊ नये, मसलची ताकद राहावी, ह्याच्यासाठी प्रोटीन खूप गरजेचं असतं. मग तो प्रोटीनचा डाएट व्यवस्थित शरीरात गेला की तुमचं वजन एक्स्ट्रा वाढत नाही. आपल्या भारतीय आहारामध्ये काय झालंय, आहार चांगलाच आहे पण तो घेण्याची पद्धत चुकीची झाल्यामुळं त्याच्यामधून कार्बोहायड्रेट जास्त मिळतात आणि आपलं वजन कमी व्हायच्या ऐवजी वजन वाढतं. कमी जेवलात तर बॉडीला ऊर्जा तयार करण्यासाठी कार्बोहायड्रेट लागतात आणि त्या आपण दोनच वेळा दिल्या. जर त्या कपॅसिटीनं तुम्ही काम करत असाल दिवसभर, म्हणजे ब्रेनचं म्हणजे मेंदूचा सुद्धा वापर आपण कंटिन्यू दिवसभर करतो, तर जिथं जिथं शरीराला ऊर्जा तयार करायची आहे तेव्हा शरीराला काय म्हणतं की हा माणूस किंवा ही व्यक्ती आपल्याला सारखं काय देणार नाही ऊर्जा तयार कराय. मग ज्यावेळेस खाता त्यावेळेस ती अगोदर काय करते, फॅटमध्ये स्टोअर करून ठेवते, फॅटमध्ये स्टोअर करते आणि ज्यावेळेस तिला लागत असतं ती ऊर्जा वापरण्यासाठी तिचा वापर करते. मग आता ह्याचा अर्थ आपण असं म्हणायचं का, मग माझी फॅट तिथं वापरली पण ती नको असताना तिनं ऐन वेळेलाच तिनं फॅटमध्ये घेतलं हेच बघत नाही आपण. ज्या वेळेला गरज नाही तिनं त्या वेळेला तिनं अगोदरच फॅटमध्ये घेतलंय, तिला माहीत आहे मला पुन्हा पुढं ऊर्जा तयार करताना मला परत हा माणूस मला काही देणार नाही, म्हणजे फ्यूल म्हणजे मला ऊर्जेसाठी इंधन काय मिळणार नाही म्हणून मी आधी स्टोअर करते, असे बॉडी स्ट्रक्चर तयार करते. हे साधं उदाहरणाचं सांगतोय मी, ह्याचं लॉजिक थोडंसं तुम्हाला की ग्रामीण भागातील सर्व marathi बांधवांना समजावं. शास्त्रोक्त पद्धत त्यात वापरलेली नाही. शास्त्रोक्त पद्धत वापरण्यासाठी तुम्ही वेगळ्या वेळी माझ्याकडे येऊ शकताय. म्हणजे ज्यांना कुणाला लय एखादा म्हणतो नाही हे असं कुठं असतं का तसं कुठं असतं का, त्यांच्यासाठी सांगतोय. कधीही या समोरासमोर बसा. तर अशा पद्धतीने आपलं दहा मिनिटं आले आहेत. शतपावली करा, शंभर टक्के स्वतःला वेळ द्या, स्वतः स्वतःबरोबर कुटुंबाला पण घ्या, चांगला फिटनेस ठेवा आणि जेवढं काय आपल्याला देवानं म्हणजे जगणं दिलं म्हणा ते आनंदानं कुटुंबासोबत जगूया, हॅप्पी राहूया. उगाच वजनाचा मोठा विषय करू नका, पॉझिटिव्ह राहूया, फिट राहूया आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.